25 रोजी पहाटे अवंती हाऊसिंग सोसायटी या एरियात FC police station हद्दीमध्ये एका बिल्डिंगच्या मध्ये चार शस्त्रधारी इसम पहाटे आत आलं आणि तिकडे जे होतं त्यांना धमक्या देऊन त्यांच्याकडून चोरी केलं, जबरन चोरी केलं होतं. हे बाहेरून दरवाजाच्या कड्या जे लावून तिसऱ्या मजल्यावर एका फ्लॅटमध्ये आणि दुसऱ्या मजल्यावरील एक फ्लॅटमध्ये सदर घराचे दरवाजा जबरदस्तीने तोडून घरात घुसून घरातील इसमांना चाकूच्या दाग दाखवून जबरी चोरी केले होते. त्याबद्दल आपलं DCP Shri Kabade, Shrimati Patil त्यांच्या दोन्ही टीम्सनी वेगळं वेगळं दृष्टीने तपास सुरू केलं होतं. त्यात पोलीस स्टेशनच्या आपलं ACP Poman Saheb, PI Shri Raut आणि त्यांच्या DB पथकाच्या श्री संजय क्षीरसागर यांच्या पथकांना जे लीड मिळालेले आहेत त्यावरून या गुन्ह्यात कर्नाटकमधून बिजापूर ना?
येस.
बिजापूरमधून जे क्रिमिनल हिस्ट्री शीटर आहे त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. आता ते आरोपींनी दरोड्यामध्ये 7 वर्ष शिक्षा भोगून आता नुकतंच 3 महिन्या पहिले जेलमधून सुटलेलं आहे, हेही आम्हाला माहिती मिळालेलं आहे. हो, टोळी आहे नक्की, हे असं गुन्हेगारी टोळीचे आहे. त्यांना म्हणजे सर्वांचा रेकॉर्ड आहे अगोदरच्या.
सर, ही रॉबरी केली त्यांनी ज्या अपार्टमेंटमध्ये केली त्याची काय रेकी वगैरे केली होती का? कारण काय एवढा पण मोठा अपार्टमेंट नाही आहे ते, श्रीमंत वगैरे नाही असं.
ॲज ऑफ नाव अशा रेकी करून केले असं वाटत नाही. ॲज ऑफ नाव जे इन्व्हेस्टिगेशनला रिव्हील होत आहे त्यानुसार असं अगोदर रेकी करून केलं असं वाटत नाही. ज्यांनी असं निवडलेलं आहे, जुनी अपार्टमेंट आहे, बाहेर कंपाऊंड गेट नाही आहे, असं डायरेक्टली आम्ही दरवाजा अप्रोच करू शकेल, कुठल्याही प्रकारचं सेक्युरिटी किंवा कॅमेराज अवेलेबल नाही आहे, तशा त्यांनी रोड साईड वापरलेलं आहे.